हे जे अंमली पदार्थ पुण्यामध्ये मोठ्या प्रमाणात आहेत याच्या संदर्भात सरकार काय करणार हा माझा प्रश्न पहिला आहे. दुसरा प्रश्न, जे नायजेरियन किंवा अंमली पदार्थाची विक्री करणारे बेकायदा नागरिक पुण्यामध्ये बराच काळ वास्तव्यास अनेक परदेशी नागरिक आहेत, याच्या संदर्भात सरकार काय करणार आहे हा एक विषय. तिसरा विषय, या मुलांना पुढे पाठवायचं, तोडफोड माजवायची आणि नंतर मग पैसे किंवा हप्ते चालू करायची, ही एक मोडस ऑपरेंडी आहे. त्यामुळे ह्या गोष्टीसाठी काय करणार आहे?
अतिशय महत्त्वाचा विषय या ठिकाणी सन्मान्य सदस्यांनी मांडलेला आहे. याचं कारण हे देखील खरं आहे की मोठ्या प्रमाणात अशा मुलांना अंमली पदार्थांची सवय लावणं ही देखील एक मोडस ऑपरेंडी सुरू झालेली आहे आणि म्हणून अंमली पदार्थांच्या विरुद्ध एक मोठी मोहीम ही आपण पुण्यामध्ये आणि सगळ्याच संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उघडलेली आहे. आपण बघितलं असेल तर गेल्या तीन वर्षामध्ये जेवढ्या मोठ्या प्रमाणात अंमली पदार्थ आपण पकडले तो देखील एक रेकॉर्ड आहे, पण तरी देखील याचं पेनिट्रेशन हे वाढत आहे. आपण कुरिअर ऑफिसेसमध्ये देखील चौकशी केलेली आहे, त्यांचंही त्या ठिकाणी पडताळणी केलेली आहे आणि त्यांना हे सांगितलेलं आहे की अशा प्रकारे तुमच्याकडनं डिलिव्हरी झाली तर तुम्ही त्याच्यातले गुन्हेगार असाल, अशा प्रकारचं देखील आपण केलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं पोलीस विभागाला आपण सांगितलेलं आहे की या संपूर्ण अंमली पदार्थांच्या कुठल्याही गुन्ह्यामध्ये कोणताही पोलीस हा जर डायरेक्ट इनडायरेक्ट त्याच्यामध्ये रिस्पॉन्सिबल आढळला तर त्याला सस्पेंड केलं जाणार नाही, त्याला डिसमिस केलं जाईल. आणि पुण्याच्या केसमध्ये अशा प्रकारच्या सात लोकांना आपण डिसमिस केलेलं आहे. त्याच्यामुळे या संदर्भात झिरो टॉलरन्स अशा प्रकारची आपली पॉलिसी आहे. हे जे नायजेरियन्स वगैरे आहेत यांचं देखील आपण ट्रॅकिंग करतोय. मुळामध्ये यातला प्रॉब्लेम एवढाच आहे की यांना आपल्याला डिपोर्ट याकरता करता येत नाही की यांच्यावर गुन्हा आहे आपल्याकडे आणि आपल्या कायद्यानुसार त्यांच्यावर असलेल्या गुन्ह्याचा निकाल लागेपर्यंत आपल्याला त्यांना डिपोर्ट करता येत नाही. त्यामुळे त्यातले अनेक लोक डिपोर्टेशनमध्ये, जसं आता बांगलादेशी पण आहेत. आता बांगलादेशी घुसखोरांचा प्रश्न आपल्यासमोर तोच आहे की बांगलादेशी जे आपण पकडलेले आहेत यांना आपल्याला त्यांच्यावरचा गुन्हा जोपर्यंत आपण निकाली काढत नाही तोपर्यंत डिपोर्ट करता येत नाही. त्यामुळे तीनशे लोक पकडतो आणि त्यातले पंचवीस लोक फक्त डिपोर्ट होतात, बाकीच्यांना आपल्याला या ठिकाणीच निगराणीखाली ठेवावं लागतं. पण आता आपण एक नवीन विचार करतोय की अशा प्रकारच्या गुन्ह्यांमध्ये जर कोणावर गुन्हा दाखल झाला असेल तर त्याच्यावर, म्हणजे जसं आपण मध्यंतरी आपल्या राज्यात एक कायदा केला, जेलचा कायदा, आणि जेलच्या कायद्यामध्ये आता आपण अशी तरतूद केली आहे की एखाद्याला फर्लोवर सोडलं किंवा अशा प्रकारे पेरोलवर एखादा गेला तर त्याचं इलेक्ट्रॉनिक ट्रॅकिंग आपल्याला करता येतं, त्याला आपण इलेक्ट्रॉनिक गॅजेट लावू आणि त्याचं ट्रॅकिंग करू. अशा प्रकारे हे जे या गुन्ह्यामध्ये अडकलेले लोक आहेत यांचं इलेक्ट्रॉनिक ट्रॅकिंग करता येईल का याची कायदेशीर तरतूद आम्ही बघू आणि ते जर करता येत असेल तर यांना इलेक्ट्रॉनिक गॅजेट लावून यांचं पूर्णपणे इलेक्ट्रॉनिक ट्रॅकिंग करू, जेणेकरून हे दुसरा अशा प्रकारचा crime करू शकणार नाही.
कायद्यामध्ये काही सुधार करता येतील का या मुलांच्यासाठी की यांना सुद्धा थोडीशी सौम्य शिक्षा झाली तर थोडंसं फरक पडेल, नाहीतर हे थांबणार नाही.
विधी संघर्षित बालकांच्या संदर्भात काही गुन्ह्यांमध्ये आता त्याला ते समजत होतं अशा प्रकारचं जर एस्टॅब्लिश झालं, म्हणजे त्याचं मेंटल एज हे जर एस्टॅब्लिश झालं तर तो मेजर आहे असं ट्रीट करता येतं. त्याकरता फक्त कोर्टामध्ये एक मोठी प्रोसेस आहे, ती प्रोसेस आपल्याला पूर्ण करावी लागते. मात्र एखादा गुन्हा असेल, छोटा गुन्हा असेल तर त्यात मात्र ते करता येत नाही. तथापि त्यांना जे एम्प्लॉय करणारे आहेत, म्हणजे अलीकडच्या भाषेमध्ये आपल्या त्यांचे जे आका आहेत त्या आकांना मात्र आता पकडण्याकरता भारतीय जी न्यायसंहिता तयार झाली आहे यांनी पहिल्यांदा आपल्याला एक कायदेशीर तरतूद उपलब्ध करून दिलेली आहे. त्याचा जास्तीत जास्त वापर मात्र आपण निश्चितपणे करू.